माझा आवाज येतोय का सांगा मला. आवाज येतोय? ओके. चला, या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, स एव परमाणु या भागाचा काहीसा भाग आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये घेतला होता. त्यानंतर थोडं तांत्रिक बिघाडीमुळं हे लाईव्ह सेक्शन घेता आलं नाही, त्याच्यामुळे मी परत पुन्हा आणखीन एकदा स एव परमाणु, परमाणु म्हणजे काय, कणाद महर्षींनी मांडलेला सिद्धांत याबद्दलचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेत आहोत. तर चला मग पाहूया कणाद महर्षींचा महत्त्वाचा असलेला हा भाग. कणाद महर्षींनी हा पाठ आपल्याला दिलेला होता, बघूया. पंचमा पाठ स एव परमाणुः विश्वस्य उत्पत्ती विषये, विश्वाच्या उत्पत्तीबद्दल आपण खूप काही माहिती या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा घेतलेली आहे आणि आता पण आपण घेतच आहोत. विद्यार्थी मित्रांनो, खरे जर पाहिले तर अनेक सिद्धांत मांडण्यात आले, अनेक सिद्धांत काळाच्या ओघामध्ये संपुष्टात आले आणि ते कोणते सिद्धांत होते याबद्दलचीही माहिती आपण या अगोदर घेतलेली आहे. विश्वस्य उत्पत्तीविषयी नैके सिद्धांत प्रतिपादिताः, विश्वाच्या उत्पत्तीचे अनेक काही सिद्धांत इथे आपल्याला पाहायला मिळतात. नैके प्राचीना सिद्धांतः, काही सिद्धांत जुने आहेत. कालवशतां गतः नैके नूतनाः च वैज्ञानिके स्वीकृता, आणि काही वैज्ञानिकांनी नवीन काही स्वीकारले आहेत. ॲटम इति म्हणजेच अणु हा शब्द सर्वेषां सुपरिचितः एव. आधुनिक विज्ञानशास्त्रे ॲटम ॲटम इति मूलकारणं द्रव्यस्य, जो काही द्रव्याची निर्मिती झाली त्यालाच आपण एलिमेंट असं म्हणत असतो आणि प्राचीन शास्त्रामध्ये याचा उपयोग आपल्याला पाहायला मिळतो, तोच परमाणू याबद्दलची माहिती कणाद महर्षींनी आपल्याला मांडलेली पाहायला मिळते आणि तीही वैश्विक दर्शने. ॲटम इति मूलद्रव्यस्य कारणं स एव एलिमेंट इति मन्यते. प्राचीन शास्त्रे तु परमाणु निर्मितेः कारणम् इति कथितं. परमाणु वैशिष्ट्यानि महर्षिणा कणाद महोदयेन वैश्विक दर्शने कथितानि. या वैश्विक पुस्तकामध्ये ती सांगितलेली आहे. अस्मिन विषये अधिकम संशोधनम शक्य, आणि या विषयामध्ये आणखीन काही संशोधन होणे सुद्धा शक्य आहे. ते कोणतं आहे ते आपण पुढे पाहतच आहोत. यामध्ये आपल्याला महत्त्वाचं म्हणजे U M big brand नावाचा सिद्धांत तुम्ही पाहिला असेल, त्याला पृथ्वीचं विवर असं म्हटलं होतं आणि तो सिद्धांत पृथ्वीच्या उत्पत्तीचा सिद्धांत मांडताना आपल्याला इथे पाहायला मिळतात. विज्ञान अभ्यासक्रमे युष्माभिः अणु ॲटम इति विषये काय काय वाचलेले, किम किम पठितानी, काय काय वाचलेले ते पण तुम्ही इथे मला सांगू शकता, तुमच्या मित्राला सुद्धा सांगू शकता. आणि असाच हा संवादाचा पाठ आपल्याला इथे पाहायला मिळतो आणि तो पाठ अर्णव आणि त्याचे वडील यांच्यामध्ये झालेला संभाषण आणि त्यामधून कणाद महर्षींची सांगितलेली सिद्धांत हे आपल्याला पाहायला मिळते. अर्णवः या अर्णव शब्दाचा समानार्थी शब्द सागर असा होतो किंवा समुद्र असा होतो, पण इथे या मुलाचं नाव आहे हे ध्यानात ठेवा. अर्णवः जपा कुसुमं गृहीत्वा प्रविशती. अर्णवने जास्वंदाचे फूल आणले, हे आठवीला शब्द आला होता. जपा कुसुमं गृहीत्वा हे त्वांताव्य आहे. प्रविशती प्रवेश करतो. तस्य पिता विज्ञानस्य प्राध्यापकः, त्याचे वडील विज्ञानाचे प्राध्यापक आहेत. स पुस्तक पठणे मग्नः तस्य पार्श्वे उत्पीठिकायाम, उत्पीठिका म्हणजे टेबलावर सूक्ष्मशिका वर्तते, सूक्ष्मदर्शिका सुद्धा ठेवलेली आहे. असा नेपथ्य आहे. म्हणजे अर्णव जास्वंदाचं फूल घेऊन आलेला आहे, ग्रहित्व आहे, याच्यातलं त्वांतव्य आपल्याला पाहायला मिळतं. आणि पुढे काय घडलं ते आपण पाहूया. अर्णव म्हणतो, पितः बाबा अस्माकम उद्यानात जपाकुसुमम अनितम मया. बाबा मी आपल्या उद्यानातून जास्वंदाचे फूल आणले आहे. कियन्तः सूक्ष्माः तस्य परागकणाः, आणि किती सूक्ष्म त्याचे परागकण आहेत असं तो सांगतोय. रचना कशा आहेत ते पण तू पाहू शकतो. सूक्ष्मदर्शकेन कणस्य सूक्ष्मकानि अंगानि दृश्यन्ते. येथे तर परागकणांचे सूक्ष्म सूक्ष्म म्हणजे अतिबारीक अतिबारीक असे कण मला या सूक्ष्मदर्शक यंत्रातून पाहायला मिळत आहेत. तरी वडील म्हणतात अर्णव, वडील म्हणतात अर्णव एतानि पुष्पस्य अंगानि त्वं सूक्ष्मशिखया द्रष्टुं शक्नोषि. तू हे या परागकणांचे अंग फक्त सूक्ष्मदर्शक यंत्राने पाहू शकतो. परंतु किंतु, किंतुचा अर्थ परंतु, परंतु एतत् विश्वम परमाणुभ्यं निर्मितम. तू फक्त हे सूक्ष्मदर्शिकेने पाहू शकतो, इथे पाहायला मिळतं आपल्याला सूक्ष्मदर्शक यंत्राने. आणि तू कशाने पाहू शकतो?
सूक्ष्मदर्शक यंत्राने पाहू शकतो, परंतु हे जे विश्व निर्माण झाले, पृथ्वीची निर्मिती झाली, हे मात्र तू आपल्या डोळ्याने पाहू शकत नाही किंवा सूक्ष्मदर्शक यंत्राने सुद्धा ते पाहू शकत नाही. ते परमाणव तू सूक्ष्म शिकया अपि न दृश्यते, आणि ते परमाणू, ते लहान लहान रेणुकणू तू सूक्ष्मदर्शक यंत्रणेने सुद्धा पाहू शकत नाही. एवढं म्हटल्यानंतर वडील त्याला म्हणतात की काय म्हणतात मग परमाणू नाम. अर्णव विचारतो वडिलांना की परमाणू नाम किम, परमाणू म्हणजे काय, परमाणू म्हणजे काय? विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल परमाणू काय, सांगा बरं. परमाणू, परमाणू तर त्याचे वडील त्याला म्हणतात थांब, मी तुला प्रयोगातूनच सिद्ध करून दाखवतो. काय म्हणाले ते? अस्तु, होय, कथयामी, सांगतो मी, मुष्टिमात्रान तंडुलान महनसतः आनय, आनय लोटलकार. काय म्हणतो की जा सांगतो, कथयामी मुठभर तांदूळ, महन सतःचा अर्थ होतो स्वयंपाकघरातून, स्वयंपाकघरातून तांदूळ घेऊन ये. अर्णव तथेक्ती, तथेक्ती तथा अधिकुक्ती तसे म्हणतो आणि उक्त्वा, उक्त्वा त्वांताव्ये परत पुन्हा एकदा पाकगृहात तंडुलान आनयती, हो असे म्हणतो आणि स्वयंपाकघरातून काय करतो, तांदूळ आणतो. स्वीकृतू भवान, आपण स्वीकारावे. आदरार्थी शब्द भवान प्रथमा एक वचन आपल्याला पाहायला मिळते भवत शब्दाचं, जो नवीला आपल्याला गेला होता. स्वीकृतू पुन्हा इथे तू, तू प्रत्यय लोट लकार आपल्याला इथे पाहायला मिळतो, आपण घ्यावे असा त्याचा अर्थ होतो. पिता म्हणाले अधुना इमं तंडुलम विभज्य, विभज्य ज पुन्हा मध्यम पुरुषी त्वम तू, आता काय कर, या तांदळाचे बारीक बारीक तुकडे कर. अर्णव म्हणाला तात कियन लघु अस्ति एषः, किती लहान तुकडे आहेत हे बघा. पश्यतु एतस्य भागद्वयं यथा कथमपि कृतं मया, आणि मी यांचे लहान लहान तुकडे फक्त कसे बसे करू शकलो, आता याच्या पुढे मला हे करणं शक्य नाही. पश्यतु म्हणजे पहा, लोटलाकार परत पुन्हा आणखीन. पिता म्हणाले इतोपि लघुतरः भागः कर्तुं शक्यते वा, तू याच्यापेक्षा जर आणखीन भाग दोन किंवा दोन झाले, दोनचे आणखीन बारीक आणखीन बारीक बारीक तुला करता येतील का, एवढं वडिलांनी त्याला विचारलं. अर्णव म्हणाला यदि क्रियते तर्हि चूर्ण भवेत तस्य, जर मी याचा आणखीन बारीक भाग करण्याचा प्रयत्न केला तर काय होतील, ते पूर्णपणे बुग्गा होऊन जाईल, त्याचा बुग्गा होईल, याचा चुरा होऊन जाईल.
वडील म्हणाले सम्यक उक्तम त्वया, तू बरोबर सांगितलेस. का बरं? अहो तांदूळ आहेच केवढा एवढा, आणि त्या तांदळाचे त्याने कसे तरी दोन तीन भाग केले. वडील म्हणाले आणखीन बारीक कर, शक्य आहे का? आणि केले तर काय होईल, त्याचं पीठ होऊन जाईल, बुग्गा होऊन जाईल. तर त्यावेळेस त्याला वडील म्हणाले की परमाणू म्हणजे काय याचं उत्तर देण्यासाठी वडिलांनी त्याला प्रयोग सांगितला होता. आणि तो प्रयोग तो काय म्हणतोय की जर मी याच्यापेक्षा बारीक केले तर ते काय होतील, पूर्णपणे बुग्गा होतील. तर वडील म्हणाले सम्यक उक्तवम त्वया, तू खरे सांगितलेस. सम्यक म्हणजे योग्य, योग्य उक्तम त्वया, तू खरे सांगितलेस. यत्र यत्र यतत विभाजनम समाप्यते, जेथे याचे विभाजन करणे संपते, यस्मात् सूक्ष्मतरः भागः प्राप्तुं न शक्यते स एव परमाणुः अणुः. काय म्हणाले वडील की ज्याचा आता सूक्ष्म भाग किंवा विभाजन करणं संपतं आणि ज्याचे सूक्ष्म भाग प्राप्त आपण करू शकत नाही किंवा मिळवू शकत नाही त्यालाच म्हणायचं परमाणू. विद्यार्थी मित्रांनो, याचं खरं उदाहरण द्यायचं असेल ना तर जुन्या पद्धतीमध्ये आता डिजिटल बोर्ड आलेत आणि विशेष म्हणजे व्हाईट बोर्ड पण आलेत, म्हणजे पेननं लिहायचे. पण अगोदर आपल्याला माहिती होतं काळा फळा असायचा आणि त्यावर खडून लिहिलं जायचं. तर खडू कधी कधी असा बुग्गा करायचा, असं फुकायचं आणि पुन्हा तो बुग्गा मिळवायचा जर प्रयत्न केला तर हाताला फक्त पांढरं तेवढं लागलेलं असायचं, बाकी खडूचा जे कण असतात ते सगळे निघून जायचे. एवढा भाग आपल्याला डोळ्यादेखत उडून गेला, नंतर तो दिसलाच नाही, दिसलाच नाही त्यालाच म्हणायचं परम आणुह. मग वडील म्हणाले, वडील आला, अर्णव म्हणाला द्रव्यस्य अंतिम घटकः, द्रव्याचे अंतिम घटक म्हणजे काय, अणु. मूलतत्वम परमाणु सत्य खलु, द्रव्याचे जे अंतिम घटक आहेत त्यालाच काय म्हणतात का, परमाणु म्हणतात का, हे खरोखर आहे का? तर वडील म्हणाले सत्यम. अयम खलु कणाद महर्षे सिद्धांत. हा कोणी सिद्धांत मांडला? कणाद महर्षींनी मांडला. बघा नावानुसारच कण, कणाद आणि अणु एकदम लहान, डोळ्यानं न दिसणारा किंवा सूक्ष्मदर्शिकेनं न दिसणारा. विद्यार्थी मित्रांनो, ते जर डोळ्यानं जर दिसले असते बारीक बारीक कण, तर आपण मध्यंतरी आपलं जे चार पाच वर्षापूर्वी आपल्याला माहिती आहे कोरोनासारखा आजार आला होता, तो जर आपल्याला जर सापडला असता ना तर फटक्या बांबून आपण त्याला मारून टाकलं असतं आणि आपल्या भारतात त्याचा शिरकाव पण झाला नसता. पण तो तळ हातावर सुद्धा दिसत नव्हता, एवढा बारीक असलेला तो काय होता, जीवाणू होता, आपल्याला पाहायला मिळालं. मग कणाद महर्षी असं म्हणतात की जे डोळ्यानं दिसतही नाही आणि जर द्रव्याचा अंतिम मूल तत्व आहे त्यालाच म्हणायचं अणु. आणि तो सिद्धांत मांडला होता कोणे? कणाद महर्षींनी. अपि जानासी, तू जाणतोस, प्राय ख्रिस्तपूर्व पंचम षष्ठे पंचमे षष्ठे वा शतके, पाचव्या किंवा सहाव्या शतकात ख्रिस्तपूर्व इसवी सन निमह, आम्ही तर फक्त या महाभागांचे किंवा या ऋषीचे नावच फक्त जाणतो. त्यावेळेस वडील म्हणाले, पिता म्हणाले, कनाद मुनीना प्रतिपादित सूक्ष्म आणि तो निरावय आहे आणि नेहमी आणि स्वतः तो बदलून टाकणारा आहे, अशांनाच या सगळ्यांनाच काय म्हणतात? परमाणू असे म्हणतात. वैश्विक सूत्र संपले
त्याच्यामुळे ते आज हर्षदा हर्षदा त्यामुळे शाळेमध्ये आली नाही आज.
संपले असतील हो.
हो, ते- त्याच्यामुळे हर्षदा शाळेमध्ये आली नाही. ती म्हणली काय पुस्तक नेलं की सर मारायला तर.
नाही हो, मारलं नाही. काय बी म्हणतात का? <laughs> नाही नाही, मारलं नाही.
हा, नाही, तिचं म्हणणं तसं आलं हो.
हां हां हां
सगळ्या फोनला भेटलं, मग मला मागं बसवायला तर.
नाही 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 नाही, कतई नाही.
हा, असं मला म्हणाली ती.
तुम्ही भेटा ना एकदा उद्याच्याल मला.
हो, उद्याच्याला मी तिला संग घेऊन येतो मी तुम्हाला.
हो हो हो.
हो.
ती पाहायला मिळते. अर्णव म्हणाला, का असा व्याख्या? ती कोणती व्याख्या आहे मला सांगा. काय म्हणाला? ती कोणती व्याख्या आहे? तर वडील म्हणाले, जलसूर्य मरीचिस्तम. आता विद्यार्थी मित्रांनो, जाल सूर्य मरीचिस्तम या शब्दाचा अर्थ आपण समजून घेऊ. जसं बघा, एखादं पत्राचं घर असते, पत्राच्या घरामध्ये एखादं छिद्र असेल, त्याच्या छिद्रामधून आपल्याला सूर्याचा काहीतरी कवडसा आलेला पाहायला मिळतो. यत सूक्ष्म दृश्यते रजः, आणि त्या उजेडामध्ये आपल्या घरातील धूळ अशी फिरताना पाहायला मिळते. धूळ फक्त पाहायला मिळते म्हणलं मी. हा, तस्य षष्टतमो भागः, त्याचा सहावा भाग. आता बघा, म्हणजे एक तर पत्रातून येणारं छोटंसं छिद्र, त्यातून सूर्याचा येणारा कवडसा आणि त्याच्यातून दिसणारी जी उडणारी धूळ आहे त्याचा सहावा भाग परमाणुः इति परमाणु स उच्यते. त्यालाच काय म्हटलंय? सहाव्या भागाला षष्टतम भागः परमाणु स उच्यते. अर्णवनं एवढं व्याख्या ऐकल्यानंतर अर्णव काय म्हणाला बघू. अहम एतत् विषये विस्तारेण पठितुम इच्छामि, याविषयी मला आणखीन वाचण्याची इच्छा आहे, जिज्ञासा आहे. वडील म्हणाले, उत्तमम, श्व मम महाविद्यालयम आगच्छ. श्व म्हणजे उद्या, उद्या तू माझ्या महाविद्यालयात ये. तत्र कनाद विषयकानी नैकानी पुस्तकानी संती, तिथे पुस्तके अनेक पाहायला मिळतील. तव जिज्ञासा निश्चयन शाम्येत, तुझी जिज्ञासा नक्कीच पूर्ण होईल, असं उत्तर कुणी दिलं? वडिलांनी दिलं. तर मग लक्षात आलं की धुळीमध्ये उडणारा सहावा भाग म्हणजे परमाणू, अशी कनाद महर्षींनी व्याख्या केलेली आपल्याला पाहायला मिळते. हे बघा, उजेड इथे आलेला आणि यामध्ये आपल्याला धूळ पाहायला मिळते. किंवा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही काय करा, संध्याकाळच्या वेळेला आपल्या घरात जर बॅटरी असेल ना, तर बॅटरी काय करायचं, फरशीवर अशी वाकडी लावून असं खाली असं पूर्णपणे पाहायचं. मग तुम्हाला कळते की फरशीवर आपण म्हणतो आता झाडून काढलं होतं, पण तिच्यावर अशी असंख्य धूळ असते, ती नकळत आपल्याला त्या, त्या लाईटाच्या उजेडाने पाहायला मिळते. किंवा एखाद्या ठिकाणी ठेवलेली धूळ असं ब-, सहजपणे बोट फिरवायचं आणि फुंकी मारायची, त्यावेळेस तुम्हाला ती धूळ पाहायला मिळेल. त्या धुळीतला सहावा भाग म्हणजेच काय, परमाणू. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीनं या पाठाचा आपण भाषांतर घेतलेलं आहे. डिटेलमध्ये भाषांतर जर कुणाला पाहिजे असेल तर त्या विद्यार्थ्यांसाठी मला सांगायचं आहे की त्यांनी काय करायचं, एक ॲप आहे मामा स्मार्ट म्हणून, त्यामध्ये जर तुम्ही गेलात तर इथे तुम्हाला सगळं काही पाहायला मिळू शकतं. सगळे कोर्स इथे उपलब्ध आहेत. स्कूल लेवलला संस्कृतचा पूर्ण कोर्स उपलब्ध आहे. याची किंमत मी आता येणाऱ्या नऊ तारखेला मी एकदम कमी करणार आहे. दोन तीन दिवसासाठी मी फक्त हा दोनशे रुपयालाच ठेवणार आहे. पाचशे नव्याण्णव याची किंमत आहे, पण ती आता कितीला ठेवणार आहे, दोनशे रुपये फक्त. चार दिवसासाठी किंवा पाच दिवसासाठी ती ऑफर असेल. ज्यांना कोणाला संस्कृतचा हा कोर्स घ्यायचा आहे, बत्तीस व्हिडिओ आणि आणखीन त्याच्यात व्हिडिओ ॲड होतील, तर तेही कोर्स तुम्ही घेऊ शकता. हे बाकीचे याच्यामध्ये सुद्धा व्हिडिओ ॲड होणारच आहेत, सगळे काम चालू आहे. तर यामध्ये सुद्धा तुम्ही ज्यांचे कोणाचे लेक्चर मिस झालेले आहेत ते या ऑफरमध्ये सर्व काही पाठ आणि भाषा अभ्यास आहे, व्याकरणाचा भाग थोडासा ॲड करायचा राहिलेला आहे, तर एवढं ध्यानात ठेवा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना माझा नमस्कार.